श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
शिवसेनेचे उबाठा गटाचे तालुका उपप्रमुख मोहन शेठ बांगर आहेत, जे या सरपंचबाईंचे सुपुत्र आहेत. ते आता इथं आंदोलनस्थळी आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करू. मोहन शेठ, आज तुमच्या बांगरवाडीत, म्हणजे तुमचं जे गाव आहे, तुमच्या आई सरपंच आहे त्या गावच्या, मातोश्री सरपंच असताना आज पाण्याची जी काही दुर्दशा आहे याबाबत तुम्ही काय पाहता?
नमस्कार. काय आलं साहेब, आमची गाव हे दुष्काळी भागात आहे. आम्ही पंचायत समितीक प्रस्ताव पण दिलेला आहे. एवढ्या हप्त्याभरात ते शासनाची टँकर चालू होती, पण अतिशय दुर्गम भाग असल्यामुळं आज लोकांचा आक्रोश तुम्ही स्वतः पाहिला आहे. तेव्हा आम्ही आता आजपासून ग्रामपंचायतच्या माध्यमातून टँकर पण सांगितलं आहे. 3 वाजता टँकर येईल आणि सर्व ग्रामस्थांना गावठाणाला पाणी मिळेल, अशी सुविधा आम्ही आजपासून पंचायतीच्या माध्यमातून चालू केलेली आहे.
पण 1.5 महिन्यापासून महिलांच्या डोक्यावरचा हंडा खाली गेला नाही. 1.5 महिन्यापासून आपण पाहिलं नाही. आपण आता तालुकाभर एकदम तुमचं नाव चांगलं आहे, तुमचं कार्य चांगलं आहे, असं असताना ह्या तुमच्याच म्हणजे आपण अंगण चांगलं आणि घर न वाईट असं नाही होऊ शकत.
बरोबर. आणि कसं होतं, पाणी होतं आत्तापर्यंत, पण तिची विहीर जलजीवनची खांडली ना आम्ही, तिच्यातून पाणी निघून जाते आणि एकदम उष्णता वाढल्यामुळे आता टेम्परेचर 40 डिग्री गेलं. मी मान्य करतो, एक 15-20 दिवस गावच्या लोकांचे एकदम हाल झालेले आहेत, त्याच्याबद्दल मी गावची दिलगिरी पण व्यक्त करतो. पण आजपासून कोणत्याही प्रकारचा प्रॉब्लेम गावाला येणार नाही पाण्याच्या बाबतीमध्ये.
आता आता तुमच्या मातोश्री सरपंच आहेत, त्यांनी कार्यक्रमांना येणं गरजेचं होतं असं महिलांचं आहे, किंवा ग्रामपंचायतमध्ये महिलांच्या समस्या समजून घ्यायला यायला अपेक्षित आहे.
बरोबर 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 बरोबर.
त्या बसल्यात पण त्या आल्या नाहीत याकडे काय
आणि माझी आई डॉक्टरच्या कारणासाठी मुंबईला गेलेली आज, पण इथून पुढं कोणत्याही प्रकारची अशी शंका निर्माण होण्याचं काम होणार नाही. इथून पुढं सगळं सोयीस्कर होईल अशी मी तुमच्या माध्यमातून सर्व गावकऱ्यांना सांगतो.
म्हणजे पण आता पाण्याचा प्रस्ताव गेलेला आहे.
हो हो, पंचायत समितीला प्रस्ताव गेलेला आहे, शासनाची टँकर चालू होती, पण ते शासनाचं काम कसं असतं तुम्हाला माहिती, आज उद्या होतं. तर आम्ही ग्रामपंचायतच्या माध्यमातून टँकर पण सांगितला आणि आजच्या आज पाणी गावाला मिळेल. 3 वाजता टँकर इथं हजर होणार आहे. पाईपलाईन पण आहे, ज्यांना पाईपलाईन आहे, ज्यांच्याकडे नळ नाही गेलेले, त्यांना आम्ही काय सांगितलं का तुम्ही बुवा टीप आणा मोठं, त्याच्यात आम्ही पाणी सोडून देऊ, कारण हा पूर्ण गावाचाच प्रश्न आहे. आणि तुमच्या माध्यमातून मला शासनाला पण असं सांगायचं आहे की आमची जलजीवनची जवळजवळ 1.25 कोटीची स्कीम मंजूर झालेली, तिचे टाकीचं बक्षीसपत्र झाले, विहिरीचं झाले, विहीर आमची खांडून झाली, पण आम्हाला जो शिंदे कॉन्ट्रॅक्टर दिला आहे त्याच्यामागं आम्ही 1 वर्ष लागलो आहे.
त्यांनी विहिरीचं काम पूर्ण केलं, पण ती पाईपलाईन आणि टाकी, त्या विहिरीचं जर पाईपलाईन इथं आणून जोडली ना पत्रकार साहेब, तर आमचं गाव टँकर मुक्त होतं आहे. आम्ही एक वर्ष त्याच्यासाठी प्रयत्न करतोय, आम्ही काय शांत बसून आहे असं नाही, पण ते एकदा झाल्यानंतर जाईल.
मग त्या ठेकेदाराला समज दिली नाही का शासनाकडे?
हो, ठेकेदाराला आम्ही 4-5 वेळा त्याच्या घरी जाऊन आलो, पण तो काय सांगतो, माझ्याकडे निधीच नाही, वरून निधीच नाही आला. पण आता ही निधी तर आला नाही, तू कॉन्ट्रॅक्ट कशाला घेतलं बोललो. आमच्या गावाच्या लोकांचा हाल होतात. तो एकदा स्कीम पूर्ण झाली ना तर आमचं गाव टँकर मुक्त होते. ते पुढच्या वर्षी होईल, पण ह्या वर्षी आम्हाला त्रास आहे. आणि पाणी हा माणसाचा एकदम जिव्हाळ्याचा प्रश्न आहे, त्याच्याशिवाय काहीच होत नाही, सगळ्यांना माहिती. त्याच्यामुळं आम्ही थोडी यावेळेस आमच्या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून थोडंसं काही झालं असेल तर मी गावची माफी मागतो, पण आजपासून एकदम क्लिअर काम चालू होईल, काही प्रॉब्लेम नाही.
खरं तर ज्या वृद्ध महिला आहेत किंवा दिव्यांग महिला आहेत यांच्या डोक्यावर हंडा नसावा असं मला वाटतं.
हो हो हो, बरोबर आहे, बरोबर आहे. नाही, बरोबर, चुकीचं आहे ते, चुकीचं आहे, बरोबर बरोबर. आमचं पण तेच मत आहे, पण झालं थोडं, पण आम्ही त्याच्यात सुधारणा करून घेऊ आजपासून. चल, धन्यवाद.